रात्रीचे किती वाजले आता? 8?
हा, 8 वाजले असेल. किती वाजले रे आम्ही?
8 वाजले. आता 8 वाजता आम्ही चाललोय खेकडे पकडायला आणि आम्ही रेडी झालेला आहे.
हा, आता आपण रेडी आलोय. आपले संग राजू पण आहे, तुम्ही पण आहे.
राजू पण आहे.
आपण चाललोय आता
आता रात्रीचं आपण खेकडे पकडायला चाललोय.
टॉर्च वगैरे घेऊन.
चला, आता आपण खेकडे पकडायला जाऊ. सध्या आपण अंधारबन येथे आहोत. तर बघू शकतो आपण की टॉर्च पण आपण घेतलेत आणि खेकडे पकडायचा आनंद आपण आता घेणार आहोत. बघू आपल्याला आता किती खेकडे मिळतात. किती मिळतील राजू आपल्याला खेकडे तरी?
5-50.
बघू आता की ओढ्यामध्ये इथं पाण्यामध्ये आपल्याला किती खेकडे मिळतील. पाऊसही पडलेला आहे आज.
काठी लागेल एवढी.
रात्रीच्या या घनदाट जंगलामध्ये आपण आता खेकडे पकडायला चाललोय.
खेकडे बघत चाललोय. अंधारबन मध्ये.
अंधारबनमध्ये.
पण नको, अरे युट्यूबला गेलं तर साहेब लोक म्हणते अंधारबनात कुठं गेले तुम्ही आतमध्ये माणसं घेऊन?
अंधारबन म्हणजे आपण अंधारबनच्या थोडंसं बाउंड्रीवर आहे अजून.
काय अंधारबनच सांगायचं.
बघू शकता ओढ्याचं पाणी तुम्ही.
आणि त्यांना एवढं कळत नाही इकडे.
थांबा. हे पकड रे. पकड जरा. पॅन्टवर घेऊ.
पकडली का?
नाही रे, पुढे झालं झालं.
सोडू का?
ए, अरे थांब, अरे थांब, काठी द्या.
बघू शकता, राजूला एक खेकडा सापडलेला आहे.
पकड पकड.
हा, काढ बरं काठी.
काढू का?
हा, थांबा, पिशवी बाजूला.
नीट नीट नीट, थांब थांब मग. हा, घे वर, चल वड वड. अरे तू पुढं आता की बॅटरी कर. अरे तू नांगे अटक. अरे काय राजा, तू पण असं करतो. वड आता, तू येत आता, वड आता बाहेर म्हणजे आता.
हे बघा, आपल्याला हे भेटलेलं
हे बघा, खेकड्याची नांगी तुटून आलेली आहे हातामध्ये, पण खेकडा काही सापडलेला नाहीये. ठीक आहे, राजूची कामाला आहे.
चला.
ठीक आहे, पुढे बघू आपण आता खेकडा सापडतोय का. कंटिन्यू करू आता आपण.
आम्ही चला.
काय राजा बावळ होतो.
ये रे, आम्ही सगळं
हा.
हा, थांब तू.
अजून एक खेकडा सापडलेला आहे.
आता अमितची करामत पाहू.
अमितला सापडलेला आहे एक खेकडा.
आणि
शाबास. बघू शकता, दाखव अमित.
हे बघा, हे बच्चे आहे. छोटा आहे एकदम.
छोटा खेकडा सापडलेला आहे.
एक एक ट्रेनिंग म्हणजे पकडायची म्हणून आपल्याला माहिती नाही का, म्हणून पकडलेलं आहे. आणि हे असं आता पिशवी टाकायचं, हे राजू पिशवी धरणार आहे.
आपण आता हे पिशवी टाकणार आहे.
अशा प्रकारे एक खेकडा सापडलेला आहे आपल्याला.
सापडलेलं आहे.
असेच आपण खेकडे पकडत जाऊ, बघू किती खेकडे सापडतात.
बच्चे आहे.
फक्त या जंगलामध्ये तुम्हाला टॉर्च लागणार आहे आणि जे अनुभवी लोक आहेत की अमित सारखी, राजू सारखी, तर यांच्यासोबतच तुम्ही या जंगलमध्ये खेकडे पकडायला जावा, अन्यथा तुम्हाला अंधारबनमध्ये काही सापडणार नाही आणि तुम्ही हरवू शकता या अंधारात.
हळूहळू या बरं तिथे.
तर हे जे लोक आहेत ही इथलीच स्थानिक लोक आहेत, तर यांच्या मदतीने आपण इथे खेकडे पकडणार आहोत. एक खेकडा सापडलेला आहे आपल्याला, बघू आता, छोटा आहे पण पुढे जाऊन आपल्याला आणखी खेकडे सापडतील.
छोटा बच्चा. बघित बघित तरी नको चालत राहू.
खेकडा आपल्याला दिसतोय का आपण बघूयात. खेकडे जे आहेत ते खाण्याचे अनेक फायदे आहेत. जरी मी खेकडा खात नसलो तरी खेकडे खाण्याचे आनंद आहेत, खूप वेगळे त्याचे फायदे आहेत.
फायदे सांगू शकतो त्याच्यावर.
अशा प्रकारे आमचा माणूस पडलेला आहे पाण्यात, पाण्यात पडला आहे आमचा माणूस. हळू हळू माणूस पडला आहे आमचा पाण्यात.
हळूहळू या बरं का.
हळू या, दगड खूप आहेत. अमित थांबा,
काठी पण पाण्यात सोडली होती. हे बघा खेकड पण पकडलेली आहे.
हे बघा आता इथं राजूने खेकडा पकडलेला आहे.
राजू नाही आम्ही तो.
अमितने पकडलेला आहे,
हे बघा हे खेकडा आणि ही पिशवी पण आहे. हे बघा अशी आपण हे थांबा, हे मी एकटा असलो तर हे बघा सर अशी बॅटरी धरतो.
हे आपण
हे असं हे बघा हे अशी खेकडे हे अशी नांगे करते.
खूप मोठा आहे.
हे बघा
बरे कवटीला बघा ना.
अरे बापरे,
थांबा, हे बघा आणि ही अशी पिशवीमध्ये टाकली की हे बघा हे अशी नांगे करते
मोठा.
आणि मग असे
बघू पिशवी.
आणि अशी आपली पकडायची आणि अशी पिशवीमध्ये वळवळ पण करते.
ओके,
हे बघा
अरे बापरे,
वळवळ, हे बघा.
दोन खेकडे आपल्याकडे सध्या आहेत.
हा हा अजून आपल्या पुढे भेटणार आहेत.
बघूयात पुढं आपण बघूयात की आपल्याला किती खेकडे सापडत आहेत.
आपण चालूया पुढच्या मार्गाला. हा हे अशी काठी वगैरे पकडली जाते.
अमितने अशा प्रकारे दुसरा खेकडा पकडलेला आहे. अमित, खेकडे खाल्ल्याचे फायदे काय आहेत?
हा सर इकडे आपले सांधे वगैरे दुखत नाही
सांधे वगैरे दुखत नाहीत.
पायाचे. हा
ओके, आता आपण आलेलो आहे इथं आणि अजून एक खेकडा सापडलेला आहे. बघू शकता अमितला.
तो हा एक चांगला मोठा खेकडा आहे.
अमितने तिसरा खेकडा पकडलाय. अरे अरे, चिखल आहे खूप.
हळू हळू सर काटे असते. हे बघा तिचे नांगे वगैरे आपण सगळे ना पद्धतशीर.
हे बघा, तिसरा खेकडा पकडलेला आहे अमितने.
हे बघा
इन्फॉर्मेशन देऊ शकतो. कसे मोठे मोठे नांगडे आहेत बघा.
मोठे आहेत, खेकडा देखील मोठा आहे हा खूप.
हे बघा
अमित हा इथला रहिवासी आहे, तर याला सगळी माहिती आहे इथली,
हे असे टाकायचे
इन्फॉर्मेशन
कशा प्रकारे खेकडे पकडतात किंवा यांचं वास्तव्य जे आहे ते कुठं आहे.
पिंपरी गाव. हे बघा हे असे टाकायचे आपले आतमध्ये.
असे पिशवीत टाकायचे.
आणि हे बघा
हा पण खेकडा सापडलेला आहे एक अमितला अजून एक, बघू शकतो. अरे बापरे, खूपच मोठा खेकडा आहे.
हा बघा, हा सगळ्यात मोठा. जरा आणि जरा कवटीला पकड पाठीमागून दाखव जरा व्यवस्थित
दाखव.
थांबा जरा तिला पद्धतशीर
इन्फॉर्मेशन.
नाही नाही, राहू दे.
आपण इथे सोडू.
आपण थोडं त्यांना खाली जरा तुम्हाला व्यवस्थित इन्फॉर्मेशन दाखवू.
हे बघा
खूप मोठा खेकडा आहे हा.
हे खूप मोठा खेकडा आहे. हा गवतातनी कसा पळतो पहा.
कसा पळतो बघा. आणि हे असं पकडायचं, असं पकडायचं आणि हे असं पकडायचं.
तुरु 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 तुरु. त्याला असे पकडायचे. हा बघा, असे पकडायचे.
हे असं नाही केले तरी काय फरक नाही.
अरे बापरे, अमित हा अनुभवी असल्यामुळं तो खेकडे पकडतोय. बघू शकता की नांगी हा कशा प्रकारे फुलवतोय.
कशा प्रकारे पकडतात
हा खेकडा पकडलेला आहे, खूप मोठा खेकडा आहे.
हा खेकडा पिशवीत टाकणार आहे.
आहे का नाही?
मोठा खेकडा आहे. अमितने आणि राजूने हा पकडलेला आहे खूप मोठा खेकडा. तर अशा प्रकारे हा कितवा खेकडा झाला आता आपला?
ए नीट पिशवी धर. हा.
कितवा खेकडा झाला हा आपला?
हा आपला चौथा झाला. हे बघा, हे अशी पिशवी पकडली, हे अशी अनुभवी नसते ती.
हे बघा, नांगी नांगी पकडलेली आहे त्यांनी.
सोड खाली आता, सोड खाली, सोड खाली, सोड.
तर आपण त्याला पुन्हा एकदा रिलॅक्स मध्ये सोडतोय.
आता सोडावं लागतो त्याला. सोड चल.
अरे
हे परत असं पकडायचं.
बघू शकता याच्यात खेकडे आहेत. हा एक पकडलेला आहे
हा एक टाका ना आतमध्ये, आतमध्ये दाखव बरं. ह्या पिशवीत आपले एवढे खेकडे आहेत. अमित खेकड्याने भरलेला आहे आणि अमितने खेकडा दूरवरती फेकलेला आहे.
खेकडा, खेकडा, खेकडा.
तुझ्यामुळं गाढवा चावली ती, तरी तिला पकडून नाही दिलं मी.
युट्यूब लाईव्ह दृश्य.
टाकून द्या पिशवीत.
धरकी नीट का देऊ तुला सांगता आता.
हा टाक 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 की आला.
मोठा खेकडा आहे फार, पिशवी <laughs> लहान पडती याला.
हा टाक टाक.
अरे बापरे,
हे इथं हे बघा, चावली इथं रक्त निघतंय बघा.
हे तर अमितला चावलेले आहे बघा कशा
कुठे?
हा हे बघा,
प्रकारे रक्त निघते.
अरे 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 अरे, चावली अमितला.
हा ती चावून पण नसते द्यायची, फुल रिस्क असतं.
हा का?
चावल्या तिला मी पूर्ण धरून नाही दिली, नाही तर बोट फोडती ती.
अरे बापरे.
चावून पकडायची एक नंबर आयडिया आहे.
तर हे पाहू शकता आपण कशा प्रकारे इथं स्थानिक लेवलला मासे पकडण्यासाठी जुगाड यांनी केलेलं आहे.
हे ऐसा जुगाड की आहे.
तर हे ओढ्याचं पाणी आहे इथून वाहते आणि वर इथे हे पाणी थांबलेलं आहे.
हे पेरणी आहे तयार आहे. जोरदार पाऊस झाला तर वाहून नको जायला.
आणि सर्व जे मासे आहेत, खेकडे आहेत, ते या प्रकारचं जे लाकडाचं जे भांड आहे त्याच्यामध्ये सगळे मासे तुम्ही पाहू शकता याच्यात.
हे बघा,
त्याच्यात पाहू शकता आपण कसे हे आहे.
याच्यामध्ये सर्व मासे, खेकडे, जे काही फळं, कचरा आहे तो याच्यात आहे.
हो ते पाला पाचोळा वाहून येतोच ना पाण्यामध्ये.
पण सकाळी पालापाचोळा जो माणूस ते सगळ्या याच्यात आहे.
हो तो सकाळी आपला थोडाफार साफ करावा लागतो.
ओके, तर हे इथं उदरनिर्वाहाचं सगळं आहे.
हो खेकडे वगैरे पण येते त्यात.
तर पाहू शकता हे रात्रीची अंधारबनमधली ही जी ट्रेक आहे, खेकडे पकडता पकडता त्यांनी आपल्याला हे दाखवलेलं आहे की कशा प्रकारे इथं मासेमारी जी ती केली जाते. तर हे किती वर्षापासून करतोय आपण अमित?
हे पहिल्यापासून करतात. हे आजी आमचे आजोबा आजी यांच्या पूर्वीपासून करतात.
पहिल्यापासून आहे, पूर्वीपासून आहे.
हा हे मग त्यांचंच बघून हे आम्ही पण करतो. <laughs> मासे वगैरे छोटे छोटे एक नंबर मासे
तर हे जे आहे ते पूर्वीपासून आहे, यांना हे वारसात भेटलेलं सर्व काही आहे. तर हे हा आहे अंधारबनमधला रात्रीचा अनुभव की इथे कशा प्रकारे खेकडे, मासे हे पकडले जातात.
वगैरे असतात. ते आपण पाहू शकतो खूप मोठ्या प्रमाणात.
तर हा अनुभव जो आहे तो खरंच एकदा आपण अनुभवा.
हे आम्ही चौघ जण आलेलो आहे आता.
तर यासाठी तुम्हाला माउंटन व्ह्यू रिसॉर्ट जे आहे तिथं तुम्हाला एकदा व्हिजिट द्यायला लागेल, जे की कुंडलिका व्हॅलीच्या जवळ आहे अंधारबन येथे.
हो आणि गाईड पण आपण गाईडचं काम पण करतो.
सर्व काही आहे आपल्या इथं अंधारबनची ट्रेक वगैरे.
हो हो अंधारबन जंगल ट्रॅक आपण करतो.
तर ही पण ट्रेक एक खूपच अनुभवी होती आमच्यासाठी.
हो आता आपण एक मजा म्हणून एन्जॉय म्हणून एक आलो आपण नाही का.
तर हा तर खरंच अमित, तुझे मनापासून धन्यवाद आम्हाला ही ट्रेक घडवल्याबद्दल. राजू, तुझेही धन्यवाद की कशा प्रकारे आपण बघू शकता खेकडे आणि मासे जे पकडण्याचं यांचं जे टेक्निक आहे ते आपण पाहिलं आहे.
चला, आता आपण चलूया माउंटेन व्ह्यू हॉटेलवर.
चला, धन्यवाद.
ओके.